बोल बच्चन करणाऱ्यांना मी उत्तर देत नाही जळगाव विमानतळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उद्धव ठाकरेंना टोला उद्धव ठाकरे यांनी काल केलेली टीका ही बच्चनगिरी असून आपण यावर उत्तर देणार नाही असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले जळगाव येथील विमानतळावर शुक्रवारी वीस जून रोजी सकाळी दहा वाजता आग त्यांचे आगमन झाले त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते भाऊ काय सांगणार आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर मला अतिशय आनंद आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचं खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृत काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी वाजाजी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या भूमिपूजनाकरता आलो होतो आता त्याच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली मला तसा अतिशय आनंद आहे खडसेंची खडसे येणाऱ्या मला माहिती नाही शिवसेनेच्या ब्रँड पक्ष आले ते तुमचं नामविशन घेऊन टाकेल येताना अँब्युलन्स घेण्यात जातानावेळाचा उत्तर दाखवलं बोल बच्चन भैरवी मी उत्तर देत उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलंय पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे ते होईल मात्र मालकाचे लोक मराठी माणसे एकत्र येऊन जाण्याचा प्रयत्न करत नाही पुन्हा सांगतो बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही हे बोल बच्चन आहेत याला उत्तर मी देत नाही देशाला राज्याला कोणा गृहमंत्र्यांची गरज नाही असं उद्धव ठाकरे म्हणतायत